विचार येऊ नये म्हणून बुद्धाने त्रिशरण आणि पंचशील सांगितलेला आहे. लक्षात आलं तुमच्या? कशासाठी सांगितलेलं आहे? बुद्धाची प्रार्थना आहे का ती? समजा त्रिशरण पंचशील म्हटलं की असा असा हात करेल का बुद्ध, असा हात करतील का? आणि मग त्यातून ते किरण, जसे तुमच्या सिरियलमध्ये चित्रपटात दाखवतात, देवीचा हात असते आणि मग त्याच्यातून असा किरण बाहेर पडतात आणि आशीर्वाद मिळतो, असं होते का काही? नाही. मग ही प्रतिज्ञा आपल्या स्वतःसाठी आहे, आपल्या मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहे, आपल्या मनात जे वाईट विचार येतात त्या वाईट विचारावर ताबा ठेवण्यासाठी आहे. आणि म्हणून ही नेहमी घेतली पाहिजे, कारण मन कसं आहे, फार चंचल आहे, ते लगेच इकडून उडून त्या केळावर जाते, इकडे इकडे केळ ठेवले का त्या केळावर जाते, तिकडे कोणी बाहेर बोलून राहिलं का तिकडे त्या बाहेरचा आवाज त्याला बाहेरच्या आवाजाकडे त्याचं मन वळलं जाते. एखाद्याने समजा बाहेरून जाताना एखाद्या फोनची रिंगटोन वाजली, तुमचं लक्ष तिकडे जाते. म्हणजे तुमचं मन तुमच्या ताब्यात आहे का? नाही ना? जाते की नाही? हा. वर्गात आता तुम्ही शाळेत जेव्हा शिकता, वर्गात जेव्हा बसता, तेव्हा सरांनी शिकवलेलं सगळंच्या सगळं लक्षात असते का तुमच्या? का नाही राहत? कारण तुमचं मन कुठेतरी भटकत असते आहे. आणि कुठे कुठे भटकते? वर्गात सोन्याजवळ नाम्या बसेल असते म्हणून नाम्या एक त्याला अशी असं बोट टोचते, सोम्या त्याला एक बोट टोचते, आणि सर काय शिकवतात त्याचा सत्यानाश. तुमचा तुमच्या मनावर ताबा नाही, तुमचाच नाही, असं प्रत्येकाचा आहे. तो तो काही वेळ काही मिनिटं शांत बसतो, परंतु बराच काळ झाला की त्याची चुळबुळ मात्र सुरू होते आणि आपल्या मनावर आपला ताबा राहत नाही. आणि म्हणूनच पहिल्यांदा आपण काय घेतलं? आनापान घेतलं. आनापान कशासाठी आहे? तर आपल्या मनावर आपल्याला ताबा मिळवायचा असतो. आणि ही जर सवय झाली मनावर ताबा मिळवण्याची, तर हळूहळू आपल्या मनात येणारे जे वाईट विचार आहेत ते वाईट विचारावर सुद्धा आपण ताबा मिळवू शकतो. पण त्यासाठी आपल्याला सतत प्रयत्नशील राहावं लागेल. एखादा विचार जर तुमच्या मनात वाईट आला तर तो विचार लगेच मनाला सांगा, अरे हा वाईट विचार आहे, हा मला काढला पाहिजे. तुमच्या मनात येणारे वाईट विचार तुम्ही मनातून बाहेर काढत नाही. आता सगळ्यांचं लक्ष कुणीकडे चाललं? कॅमेऱ्याकडे. कारण मन तुमच्या ताब्यात नाही. आणि ते ताब्यात मिळवण्यासाठी एक मिनिट, नाही का?
कॅमेऱ्याकडे पहा बाई, कॅमेऱ्याकडे पहा. सर्व सर्व मोबाईलाच तिकडे पहा.
सगळं लक्ष द्या. आपल्या आपल्या ज्या प्रतिज्ञा आहेत ते पंचवीस, आता त्या त्या कशासाठी दिल्या हे तुम्हाला मी सांगितलं. कशासाठी दिल्या सांगितलं? कशासाठी दिल्या? मनावर पहारा ठेवण्यासाठी. ठीक आहे. स्वतःच्या मनावर पहारा ठेवण्याची पहिल्यांदा आपली मनाची तयारी पाहिजे. मग काय तुमची सगळ्यांची तयारी आहे? स्वतःच्या मनावर तयार पहारा ठेवण्याची तुमची सगळ्यांची तयारी आहे? हात वर करा, कोणाकोणाची आहे मनाची तयारी आहे किंवा मी ठेवू शकतो माझ्या मनावर? आज नाही उद्या, उद्या नाही परवा जेव्हा प्रॅक्टिस करू आपण. तयारी आहे, ठेवू शकता. बरं, बाकीचे ठेवू शकणार नाहीत का?
बस दोन दोन
त्यांचे हात खाली होते.
काय नाव आहे सर आपण?
मी नाना केलं का?
आपण हे बालसंस्कार शिबिर चालू केलं का?
हा,
किती म्हणजे याच्या बालसंस्कारमध्ये माहिती काय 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 देता विद्यार्थी?
धम्मावर आधारित सगळी माहिती असते, धम्मावर आधारित सगळी.
हां, बरं बरं. किती विद्यार्थी आहेत सर?
सध्या तेवीस
हे किती दिवसाचं आहे सर?
दहा दिवसाचा आहे.
दहा दिवसात. किती तारखेपासून किती तारखेपर्यंत?
तेरा तारखे तेरा पासून तर तेवीस पर्यंत.
सर आपलं नाव?
मी माजी सैनिक
क्या?
माजी सैनिक अरुण चक्कर नारायण.
हां
मुलांना बाल धम्मसंस्कार शिबिर याच्यासाठी आवश्यक आहे की त्यांचं लक्ष केंद्रित करणं आणि धम्माविषयी माहिती देऊन त्यांना या समाजामध्ये चांगल्या स्थान मिळालं पाहिजे. त्यांना बोलण्याची किंवा समाजामध्ये वागण्याची पद्धत बौद्ध विहारामध्ये ही शिकवल्या जाते. ते आम्ही सरांमार्फत कार्य इथं म्हातोडी या गावाला आज केव्हापर्यंत तेरा तारखेपर्यंत सुरू झालेलं आहे शिबिर हे.
तेरा.
तर मुलं समाजामध्ये चांगल्या प्रकारे त्यांना शिक्षण किंवा धम्माचे संस्कार हे मुलांच्या अंगी असणे आवश्यक आहे. तेव्हा समाज घडल आणि मुलामध्ये प्रेरणा जागृत होईल. एवढंच.
सर, मुलांना हे वेळ किती आहे, किती तासाचा हे वर्ग असते हा?
मुलांना वेळ आम्ही तीन घंट्याचा वेळ घेतो. तीन घंट्यामध्ये
बर बर.
शारीरिक व्यायाम, त्याच्यानंतर आनापान आणि मग जे धम्माविषयी संस्कार कसे द्यायचे ते कीर्तक सर सगळं सांगतच आहेत.
हां, ठीक आहे, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
लाईव्ह आहे, मोबाईलला तुमच्या आलं, पाहून घ्या. Ramratan Ghawat
फेसबुकला फेसबुकला.
live live.